हाय हॅलो मैत्रिणींनो, तर आज ना मी छत्तीस साईज पेपर कटिंग दाखवणार आहे. तर चला सर्वात आधी आपण उंची मोजणार आहोत. साडेबारा उंची आहे. पाठीमागे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये ब्लाऊजचं माप घ्यायला सांगितलं होतं, तेच माप आहे हे आपण कटिंग करणार आहोत ते. तर साडेबारा उंची आहे, त्यामध्ये एक इंच बॅक पार्टसाठी आणि दीड इंच फ्रंट पार्टसाठी, म्हणजेच आपण चौदा इंचावरती मार्किंग केलेली आहे. त्यानंतर शोल्डर घेतलेला आहे, शोल्डर आपण साडेपाच घेतलेला आहे आणि ही जी पट्टी ठेवलेली आहे ती आपण मोंडा आहे, ती मोंडा घेतलेला आहे. तर मोंडा हा सव्वा सहाचा घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर आपण एक सरळ लाईन मारून घेऊयात. उंची आहे त्या साईडला इकडून पण आपण बघू शकता चौदा इंच आलेलं आहे. आपण आधी फ्रंट पार्ट तयार करणार आहोत, त्यामुळे मोंडा हा सव्वा सहाचा घेतलेला आहे, ती एक लाईन मारून घेतली. त्यानंतर आपलं छातीचं माप किती आहे, तर छातीचं माप आहे छत्तीस. छत्तीसचा चौथा भाग येतो नऊ इंच आणि पुढे आपण शिलाई मार्जिन दोन इंच घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपण नंतर सरळ रेष मारून घेऊयात. पूर्ण आपली मार्किंग अशा प्रकारे झालेली आहे. त्यानंतर आपण काय करणार आहोत, तर गळा रुंदी आपण अडीच इंच घेतलेली आहे. हा फ्रंटचा गळा आहे. गळा जेवढा ब्लाऊजवरती आहे शक्यतो मी तर तेवढाच घेते, कारण तो नंतर वाढला वाढला जातो गळा, त्यामुळे मोठा होतो नंतर गळा. त्यामुळे जेवढा गळा आहे फ्रंटचा तेवढाच मी मार्क करते. तर सहा ते सव्वा सहा इंच होता आपला गळा, तर मी सहा इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि त्याचा बॉक्स आखून घेतला. त्यानंतर मोंड्याचा आकार देऊन घेणार आहोत आपण. फ्रंट पार्टसाठी पाऊण इंच आणि बॅकसाठी एक इंच असं आपण मार्किंग करणार आहोत. नंतर ज्या द दोन रेषा आहेत त्याचा आपण निम्म निम्म का करणार आहोत आणि तिथे आपण त्या आकारावरती आकार देऊन घेणार आहोत. तिथे आपण नेऊन ठेवायचं. अशा प्रकारे मी फ्रंटचा आणि बॅकचा आकार दिलेला आहे. आकार व्यवस्थित द्यायचा, दमाने द्यायचा, कारण आपला मोंडा हा आकारावरच डिपेंड असतो, आकार आपण कसा देतो. त्यानंतर मी हा फ्रंटचा आकार देत आहे पुढच्या गळ्याचा ब्लाऊजच्या. तो पण जर आपल्याला असा थोडासा काही वेगळा वाटला तर परत एकदा आकार द्यायचा, कारण इथं चुकलं तरी चालेल पण पुढं चुकलं नाही पाहिजे, याची काळजी घ्यायची. त्यानंतर आपण एक पट्टी तयार करणार आहोत. तर आपण इकडे मी साडेतीन इंचाची पट्टी घेतलेली आहे आणि कमरेच्या फिटिंगच्या साईडला अडीच इंच घेतलेला आहे. त्यानंतर इकडे पण अडीच इंच घेऊन एक डॉट देऊन स्केलनी सरळ रेष आखून घेतलेली आहे. आणि त्यानंतर आपण कटोरीची मार्किंग करणार. तर सव्वा पाच साडेपाच सव्वा पाच आपण कटोरीची मार्किंग केलेली आहे. त्यानंतर गळ्याच्या साईडनी एक इंच वरती घ्यायचं आणि मोंढ्याच्या साईडनी म्हणजे जे समोरचा मोंढा आहे तिथे टेप ठेवून दोन, सव्वा दोन, अडीच अशा तीन रेषा आखून घ्यायच्या. कटोरीला आपण आकार देणार आहोत. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे व्यवस्थित आपण कुठल्या ह्याच्यावरनं आकार आपला व्यवस्थित दिसतो ते बघायचं. तिन्ही वाटलं तर तिन्ही डॉटहून तुम्ही आकार देऊ शकता. तुम्हाला कुठला योग्य वाटतंय ते बघून घ्यायचं आधी. तर शक्यतो जो मी पहिला आकार दिला होता तोच बघा व्यवस्थित आकार आलेला आहे आपला, त्यामुळे मी तोच आकार ठेवलेला आहे. तर अशा प्रकारे व्यवस्थित कटोरीला आकार द्यायचा आणि त्यानंतर आपण योगपट्टीला आकार देणार आहोत. तुम्ही बघू शकता स्केलनी सरळ रेष मारून घेतली आणि साडेतीन इंचावर ती इकडे रेष मारून आपण पट्टीला आकार दिलेला आहे. अशा प्रकारे आपण सर्व पार्ट कट करून घ्यायचे. त्यानंतर दोन्ही फ्रंट आणि बॅक असे सरळ करायचा आणि मधोमध एक कट करून बॅक पार्ट बाजूला काढायचा आणि फ्रंट आपल्याला कटिंग करायचा आहे. त्यामुळे इथे आपण शोल्डर आणि गळा रुंदीची मार्किंग करून घेतलेली आहे, ते आपण बॅक पार्ट नंतर कट करणार आहोत. तर आधी आपण हे सर्व पार्ट कट करून घ्यायचे. अशा प्रकारे व्यवस्थित आपण सर्व पार्ट कट करून घ्यायचे. हे बघा, साईड पार्ट आणि योकपट्टी आपली तयार झालेली आहे. त्यानंतर आपण कटोरी कशी वाढवायची हे मी तुम्हाला दाखवते. बघू शकता तुम्ही. आधी सर्व आपण कटोरी आखून घेऊयात एका दुसऱ्या पेपरवरती.
कटोरी मी पूर्ण आखून घेतलेली आहे. त्यानंतर स्केलनी एक सरळ रेष मारायची, जेणेकरून आपल्याला कटोरी आखायला सोपं जातं. बघू शकता तुम्ही, दोन्हीही साईडने आपण एक सरळ रेष मारून घेतलेली आहे. सव्वा सव्वा इंच दोन्ही साईडनी आपण मार्किंग द्यायचं आणि मध्यभागी आपण दीड इंचावरती देणार आहोत. तर मी दोन्ही साईडला सव्वा सव्वा इंच एक आणि दोन रेषा असं सव्वा इंच आपण दिलेलं आहे आणि खाली दीड इंच मार्किंग केलेली आहे. तर अशा प्रकारे मी स्केलनी नंतर रेषा मारून घेते, बघू शकता तुम्ही. त्यानंतर जी आपली हुकलूक साईड आहे त्या साईडला पण मी स्केलनी रेष आखलेली आहे. त्यानंतर मी इकडचा आकार कसा वाढवायचा ते सांगते. एक थोडंसं दोन रेषा एवढं पुढं घ्यायचं कटोरीचा आकार. त्यानंतर इथे दोन रेषावरती एक डॉट द्यायचा, त्यानंतर अर्धा इंचावरती एक डॉट द्यायचा, त्यानंतर पाऊण इंचावरती द्यायचा, त्यानंतर एक इंच आणि खाली सव्वा इंच. तर अशा प्रकारे आपण कटोरीचा व्यवस्थित आकार येतो. अशा असं केल्यामुळे आपल्या कटोरीचा आकार जशास तसा येतो. बघू शकता तुम्ही कशी दिसते कटोरी, नक्की सांगा मला कमेंटमध्ये. नंतर ही कटोरी आपण कट करून घेणार आहोत. व्यवस्थित कट करून घ्यायची. अशा प्रकारे आपले तिन्ही पार्ट तयार झाले. यानंतर आपण बॅक पार्ट घेणार आहोत. त्याचे शोल्डर जी आपण मार्किंग केली होती आणि मोंढा सव्वा सहा इंच ते स्केलनी आपण आधी आखून घेऊयात जशास तसं. आणि खाली जे आपण वाढवलं होतं अर्धा इंच ते आपल्याला कमी करायचं आहे, कारण फ्रंट पार्टसाठी आपण दीड इंच वाढवलं होतं, तर बॅकसाठी आपण एकच इंच उंची वाढवायची. त्यानंतर गळा रुंदी घेऊन मी मागचा गळा आखून घेतलेला आहे. तर दहा इंच आपला गळा आहे. स्केलनी बॉक्स तयार करून घ्यायचा. त्यानंतर ज्यावेळेस तुम्हाला कटिंग करायचे असेल त्यावेळेस तुम्हाला जसा आकार पाहिजे त्यानुसार तुम्ही आकार देऊ शकता गळ्याला. मो हा पण मोंढ्याला आपण अशाच प्रकारे आकार देणार आहोत. दोन्ही साईडच्या रेषेचा निम्मा घ्यायचा आणि तिथे डॉट देऊन अशा प्रकारे आकार द्यायचा, त्यामुळे चांगला आकार येतो. त्यानंतर आपण शोल्डर पट्टीचा जो निम्मा भाग आहे तो दीड इंच घेतलेला आहे आणि खालून आपण टक्स बॅकला जे टक्स टाकतो ती चार इंचाचे टक्स टाकणार आहोत. उंची अशा प्रकारे. आत्ता जरी नाही टाकलं तरी ते टक्स चालून जातं, पण मी तुम्हाला सांगण्यासाठी टाकलेलं आहे. अशा प्रकारे पूर्ण पार्ट आपण कट करून घ्यायचा. त्यानंतर आपण गळ्याला आकार देऊन गळा कट करून घ्यायचा. जसा तुम्हाला गळा आहे तसा त्यानंतर तुम्ही कट करू शकता. आता फक्त आपण पेपर पॅटर्न तयार केलेले आहेत. असे आपले तीन तिन्ही चारही पे पेपर पॅटर्न तयार झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. मी कटोरी तुम्हाला ठेवून दाखवते. फ्रंट पार्ट आपला अशा प्रकारे येणार आहे आणि बॅक पार्ट पण झालेला आहे. त्यानंतर मी तुम्हाला बाही कटिंग दाखवते. तर सर्वात आधी दोन्ही साईडनी रेष मारून घ्यायची. बाही लांबी टाकून मी रेष मारून घेतलेली आहे. नऊ इंचाची बाही लांबी आहे आणि आपली गळा रुंदीसुद्धा जेवढी चेस्ट आहे तेवढीच घ्यायची. तर चेस्ट आपली नऊ इंचाची होती तर मी नऊ इंचच गळा रुंदी घेतलेली आहे. खालून एक इंच घ्यायचं आणि वरून साडेतीन इंचाची मोंडा खोली देऊन अशा प्रकारे मी बाही आखून बाहीचा आकार देऊन बाही तयार करून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. तर कसा वाटला व्हिडिओ कटिंगचा, पेपर कटिंगचा, छत्तीस साईज पेपर कटिंगचा, ते नक्की सांगा. चलो बाय बाय, टेक केअर. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा की कटिंगचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. अशाच वेगवेगळ्या साईजच्या जर तुम्हाला कटिंग माझ्याकडनं पाहिजे असतील तर नक्की मला कमेंट करून सांगा, मी नक्की दाखवण्याचा प्रयत्न करील.